जय महाराष्ट्र मंडळी, गावाकडे राहून तुम्ही हे पाच व्यवसाय करून महिन्याला 30 ते 40 हजार रुपये कमवू शकता, ते सांगतो. पण त्याआधी अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपण व्यवसायाचं संपूर्ण गणित सांगतो, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. 1. गावरान कोंबडी पालन व्यवसाय. मित्रांनो, तुम्ही घराच्या घरी 100 कोंबडी पालन केलं तरी तुम्ही दिवसाला 60 ते 70 अंडी हे मिळतील आणि एक गावरान अंड आता 10 ते 15 रुपयांना आहे. यामधून तुम्ही दिवसाला 700 ते 800 रुपये कमवू शकता. व या व्यवसायाची संपूर्ण माहिती पाहिजे नसेल तर कमेंट करा, आपण सविस्तर माहिती सांगू. 2. शेळी पालन व बोकड पालन व्यवसाय. तुम्ही घरीच 10 शेळी पालन केलं तर त्यापासून महिन्याला तुम्ही 30,000 रुपये आरामात कमवू शकता. 3. किराणा माल दुकान. या व्यवसायात तुम्हाला लागणारा माल म्हणजेच उदाहरण, तुम्ही एक वस्तू होलसेल दुकानातून 5 रुपयांना घेऊन ती 10 रुपयांना विकू शकता. 4. मोबाईल शॉपी व रिपेरिंग स्टोअर. या व्यवसायामधून तुम्ही आरामात 50 ते 60 हजार रुपये कमवू शकता. 5. हॉटेल व्यवसाय. तुम्ही या व्यवसायामध्ये चहा, वडापाव, समोसा हे विकून आरामात 20 ते 25 हजार रुपये कमवू शकता. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. धन्यवाद.